नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवस झाले नॉनव्हेजची रेसिपी टाकली नव्हती, तर आज करत होते, तर म्हटलं चला रेसिपी बनवूया. तर आज मी बनवते मस्त असा चिकन पुलाव, मस्त अगदी बिर्याणी सारखा. बिर्याणीला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप तयारी करावी लागते, पुलावला जास्त तयारी करावी लागत नाही, तरीही त्याच चवीचा म्हणजे बिर्याणीच्या चवीचा मस्त असा चिकन पुलाव करायचा आपल्याला. तर बघा यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय. तर मी इथं सगळ्यात पहिल्यांदा अर्धा किलो तांदूळ घेतलेत बघा, बासमती राईस आहे, बिर्याणी राईस असतो तो, अर्धा तास झालं भिजवून घेतलाय. त्यानंतर चिकन आहे, चिकन इथं मी अर्धा किलो घेतलंय, अर्धा किलो तांदूळ आहेत, अर्धा किलो चिकन आहे. आणि इथं बघा मी एक मोठा साईजचा कांदा कापून घेतलेला, मोठा होता, मीडियम असतील तर 2 कांदे कापून घ्यायचे, 2 टोमॅटो इथं कापून घेतलेले, पुदिना घेतलेला आहे बघा, एक पाववाटी किंवा पाववाटीच आहे, एवढं आहे. कोथिंबीर आहे, 4-5 हिरव्या मिरच्या आहेत. इथं थोडासा खडा मसाला घेतलेला आहे बघा, तमालपत्र आहे 2-3, स्टारफुल आहे, एक मोठी वेलची आहे, इथं 4-5 हिरवी वेलची आहेत, जावित्री आहे, जावित्रीची 2 फुलं घेतलेली बघा अर्धे अर्धे, दालचिनीचा एक तुकडा आहे, 7-8 काळे मिरे आहेत, 4 लवंग आहेत. तर एवढं साहित्य आहे. इथं तुम्हाला जर जिरे मिळाले, शहाजिरे, तर ते पण घाला, आता नव्हतं माझ्याकडे, होतं तेवढं मी घेतलेले. याशिवाय बिर्याणी मसाला असतो, तर बघा हा बिर्याणी मसाला वापरणार आहे मी, हा सवाईचा आहे मसाला, बिर्याणी मसाला. ह्याच्यामध्ये सगळे मसाले असतात, जर तुम्ही खडे मसाले नसतील नाही घातले, हा मसाला फक्त घातला तरी चालणार आहे. आणि ही काही मी ऍड करत नाही कुठल्या कंपनीची वगैरे, पण हा मसाला मी वापरून बघितला, मला आवडला तो, म्हणून तुमच्यासमोर मी ह्या मसाल्यातून पुलाव करून दाखवणार आहे. तर हा बिर्याणी मसाला आहे, पण आपण पुलाव करतोय, त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे सगळं आहे, त्यामुळे हे जर खडे मसाले घालायचे नसतील, नाही घातले तरी चालणार, फक्त हा मसाला घालून केलं तरी चांगलं होणार आहे बिर्याणी. चला सुरुवात करूया. याशिवाय आपल्याला लागणार आहे आले लसणाची पेस्ट, 2 चमचे आले लसणाची पेस्ट लागणार आहे आणि थोडंसं दही पण लागणार आहे. गॅसवर बघायचं एक हंडी ठेवलेली आहे किंवा पातेला, तेल घालूया आपण याच्यामध्ये. 6 चमचे मी तेल घातलेलं आहे. अर्धा किलो आपलं राईस आहे किंवा तांदूळ आहे आणि अर्धा किलो चिकन आहे. 6 चमचे किटलीतले मी घेतलेले तेलाचे. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. चला तर तमालपत्र वगैरे सगळं घालून घेऊया. पहिल्यांदा खडा मसाला थोडासा घालून तेलामध्ये घालायचा. मला खडा मसाला नाही घालायचा असेल तर नाही घातला तरी चालणार आहे.
मी पण थोडासा काढून ठेवला बघा. कांदा पण घालूया लगेच. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. बिर्याणी पुलाव करण्यासाठी कधी पसरट असं पातेला किंवा अशी हंडी घ्यायची बघा. आता अशा हंड्या बघा भरपूर आलेत मार्केटमध्ये, भांड्याच्या दुकानामध्ये. अशी एखादी घेऊन ठेवायची. आपल्याला बिर्याणी पुलाव करायचा असेल तर उपयोगी येते छान, म्हणजे येतं करता याच्यामध्ये. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. त्याच्यामध्ये घालूया आपण हिरवी मिरची. कांदा बघा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता टोमॅटो घालूया आपण ह्याच्यामध्ये. टोमॅटो पण चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्येच आपण घालूया आले लसणाची पेस्ट. 2 चमचे आपल्याला लागणार आहे. 2 चमचे अंदाजाने मी घालते. आता लाईट मध्ये तुम्हाला दिसत नसेल, मग 2 चमचे आपण घालायचे. कोरडे मसाले घालूया आपण. सुके मसाले आहेत ते. धना जिरा पावडर आहे ते घालते मी 2 चमचे. थोडीशी हळद घालणार आहे, अर्धा चमचा. आणि आता जो बिर्याणी मसाला आहे तो दाखवते तुम्हाला. हा बघा, त्याच्यामधला मी तरी गरम मसाला जो होता खडा मसाला तो काढून ठेवलाय, कारण आपण ऑलरेडी घातलेला आहे आणि तो जास्त झाला असता म्हणून मी काढून ठेवलेला आहे. अख्खा मसाला आहे त्याच्यामध्ये बघा, खडा मसाला. चला आपण घालूया. 2 चमचे आपण घातलाय आपण. मस्त आता परतून घेऊया. गॅस जरा मिडियम केलाय मी. पुदिना आहे तो पण घालूया, परतला जाईल ह्याच्याबरोबर चांगला. सगळे मसाले छान असे परतून घेऊया. पसरट भांड असलं की बघा उलतानी आपल्याला चांगलं मसाले भाजता येतात बघा. मीठ पण घालायचंय, अर्धा किलोच्या बरोबर हिशोबाने मीठ घालायचे आपल्याला. आणि चिकन आहे ते मॅरिनेट केलेलं आहे, थोडंसं मीठ लावलं होतं मी त्याला.
चला आता आपण काय करूया, हे चिकन आहे ते पण आता ह्याच्याबरोबर परतून घेऊया. म्हणजे मसाले चिकन सगळं छान परतलं जाईल. आता गॅस मोठा करायचा, चांगलं परतून घ्यायचंय. चांगलं परतून घेऊया. चिकनचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे. गॅस मोठा करायचा, 3 ते 4 मिनिटं चांगलं हे परतून घ्यायचं आपल्याला. त्यामध्येच मी आता घालणार आहे दही. हे बघा, 4 चमचे दही घालायचे आपल्याला, किंवा अर्धा कप दही घातलं तरी चालणार आहे. मी मॅरिनेट करताना सुद्धा घातलं होतं दही. आता दही आहे ना, गॅस बारीक करायचा आणि नंतर घालायचं. आणि मग जरा असं हे मिक्स झालं की मग गॅस मोठा केला तरी चालतं, नाहीतर दही आहे ते असं फुटल्यासारखं होतं. मस्त झालंय बघा, अगदी बिर्याणीचा बेत झालेला आहे. पण आपण करतोय पुलाव. गॅस आता मोठा करते. कोथिंबीर पण घातली बघा मी जरा, कोथिंबीर पण आपण घालायची याच्यामध्ये. आता आपण एवढे तांदूळ होते ना, हे भांड भरून होते बघा, तर त्याच्यात डबल आपण पाणी घालायचे. म्हणजे हे 2 भांड मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. हे बघा, मसाला चिकन वगैरे छान भाजलं गेलेलं आहे, आपलं परतलं गेलेलं आहे. आता 2 भांडे आपण बघा, 2 भांडे घातले. त्याच्यावरती आता झाकून ठेवूया आणि चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे आपण. बघा तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. अर्धा तास आधी आपण भिजायला घातले होते तांदूळ. बघा असा लॉंग ग्रेन आहे, लांब असा बिर्याणी राईसचाच आहे तो घेतलाय मी. जर बासमती राईस असेल तर तो आधी भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा तास तरी कमीत कमी भिजवून घ्यायचा आहे. आणि बघा पाण्याला उकळी आलेली आपण आता हे तांदूळ सोडूया पाण्यामध्ये. तुम्हालाच. चला आता पाणी उकळी आले बघा. इथं आपण मीठ वगैरे चेक करायचंय. गॅस मी आता बारीक केलेलं आहे बघा. थोडंसं मीठ लागतंय, पण थोडं मीठ घालूया. मीठ चेक करायचं, कमी असेल तर घालायचं.
तांदूळ सोडूया. आता हे भिजलेले तांदूळ आहे त्यामुळे ह्याला सारखं चमच्याने हलवायचं वगैरे नाही, हलक्या आणि हलक्या हाताने असं हलवायचं. तर बघा उकळी आलेली, गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरती त्याला एक 3 मिनिटं तरी छान असं उकळू द्यायचंय. हलक्या हाताने आपण असं गॅस बारीक करायचा नाही आपल्याला. तांदूळ काय होतात छान असे फुलतात बघा. तर तुम्ही बघू शकाल 3 ते 4 मिनिटं आपण असंच ठेवलं होतं मोठ्या गॅसवरती, पुलाव हा शिजत होता आणि पाणी आता याचं कमी झालेले बघा. तर आता आपण गॅस जरासं पहिल्यांदा आपण आता हे हलवून घेऊया थोडंसं हलक्या हाताने बघा, असं एकदम हलक्या हाताने घ्यायचं हलवून, नाहीतर तांदूळ हा तुकडे होतील तांदळाचे. आता गॅस बारीक करून आपण काय करायचं, झाकून ठेवायचं त्याला. गॅस करायचा बारीक मस्त. आता 10 मिनिटं बारीक गॅसवर त्याला शिजू द्यायचं. तर चला बघूया, 10 मिनिटं झालेली आहेत आणि तांदूळ आपले भिजलेले होते त्यामुळं शिजायला काही वेळ लागणार नाहीये पुलाव आपला. तर बघूया आपण पुलावचे काय हाल आहेत ते. बघा मस्त तांदूळ असे फुललेले, मस्त सुगंध सुटलेला आहे छानसा. हे बघा थोडस आपण त्याला शिजलेले तांदूळ मस्त झालेले आहे बघा पुलाव आपला, मस्त सुगंध इतका सुटलेला आहे मस्त असा. आता आपण याच्यावरती घालायचे तूप, अजूनही गॅस चालूच आहे. 1 चमचा भर तूप घालायचं आपल्याला. तूप आहे ते असं पसरवून कोथिंबीर थोडीशी. पुलाव तयार आहे आपला. आणि गॅस बंद करून टाकायचा आहे, पण 10 मिनिटं उघडायचं नाही, सर्व करायचं नाही, 10 मिनिटं असं त्याला मुरू द्यायचं आहे. त्यानंतर आपण ते सर्व करूया. चला सर्व करून घेऊया आता.
तर बघा मस्त असा चिकन पुलाव तयार आहे, मस्त टेस्टी असा, अगदी हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही इतकं सुंदर आणि टेस्टी झालेलं आहे. आणि इतका सुगंध सुटलाय घरात, मस्त अगदी भूक चाळवते इतकं, म्हणजे ते वास येतोय त्याचा, इतका सुगंध सुटलेला आहे. बघा पाणी बिनी परफेक्ट झालेलं आहे भातामध्ये आणि व्यवस्थित अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. कोशिंबीर करायची, एक लिंबाची फोड मस्त पाहिजे तर चिकनचा रस्सा करायचा थोडासा, छानच लागतो. तर कशी वाटली रेसिपी हे बघा, तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडली असेल तर पटपट लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. आणि पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा.